अंकिता आज बनवणार आहे ब्रेड पिझ्झा. त्यासाठी सगळं तिने ऑनलाईन आत्ता मागवलं आहे.
बाबा.
आणि तुम्हाला आत्ता जो आवाज येत होता तो राहूच्या या गाडीचा आहे.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आज संडे आहे आणि जरा घरातली आवराआवर सुरू आहे. थोडंसं जरा डस्टिंग वगैरे करते आणि जसं पुष्करने आत्ता सांगितलं की आज मी ब्रेड पिझ्झा करणार आहे, पण आधी सगळं छान आवरते आणि मग ब्रेड पिझ्झा करूया. आज मी जरा वॉशिंग मशीन धुवून घेणार आहे. ॲक्च्युली घेतल्यापासून धुणं काही झालं नाहीये, म्हटलं चला आज जरा धुवून घेऊया.
लिक्विड पण टाकलंयस का?
टाकायचं आहे थोडंसं. निघालं का?
अडकलं की काय हे? नाही, हा झालं बरोबर.
झालं ना?
चालू झालं चुकून वाटतं.
ब आता बंद कर. थोडीशी पावडर आणि थोडंसं लिक्विड असं टाकून मशीन धुवून घेते.
म्हणजे अंकिता या प्रकारे वॉशिंग मशीन धुते.
हो, कारण ना आमच्या या मशीनला टब क्लिनिंगचं ऑप्शन नाही आहे, मग त्याच्यासाठी मी थोडीशी पावडर साबणाची आणि थोडंसं लिक्विड असं टाकून नॉर्मल जे कपड्याला मी फंक्शनिंग लावते तसंच लावून मशीन धुवून घेणार आहे.
फेस बघू दे.
हा बघ ना, भरपूर आलाय ना. हा, त्या घरी बाहेर आलं होतं ना पाणी मशीन मधनं.
ओ
नाही, इथे नाही येणार आता.
मग
ते तिथे ते चोक झाला होता ना.
खरं तर मला आज ही उशांची कवर्स धुवायची आहेत, त्यासाठीच मी ॲक्च्युली मशीन उघडलं, पण उघडल्यानंतर ना मला असा थोडासा वास आला, म्हटलं नाही मशीन धुवायला हवंय, सो आता ते लावलंय.
राव, काय झालं तुझ्या गाडीला?
बंद पडली.
कशी काय?
हा हे बघ ना,
हा,
हा
इकडे एक खड्डा होता,
अच्छा, इथे खड्डा होता का? ओके.
जातच नव्हता पुढे.
हा, माड.
असं बोललो, अरे स्पीड कमी का होतोय?
हा, अच्छा.
अरे बापरे, मग
अरे बापरे.
मग मला वाटलं पेट्रोल संपलं.
आता?
हा,
मम्मी बोललो, अरे गाडी स्टार्ट का नाही होते?
मग ती बिघडली आता, मग ती गॅरेजमध्ये ठेवली आहेस का?
हो, आता दोन महिन्यांनी येणार.
अरे बापरे,
दोन महिन्यांनी? बापरे. मग आता तोपर्यंत तू काय चालवणार?
चालणार पॅदल.
पैदल चालणार? क्या बात आहे. वॉकिंग काय?
बेस्ट.
या उशा पण वॉशेबल आहेत ना, या पण टाकू शकशील I guess.
हो, मशीन मध्ये धु. हो, Cover धुवून घेते आधी आणि मग त्या एक एक धुवून टाकते सगळं.
हा,
म्हणून <laughs> घे पटकन, चल फ्रीज बंद कर.
थंडा पाणी.
टीव्ही सुद्धा जरा पुसून घेते, घेतल्यापासून पुसलाच नाहीये.
बाबा
आणि आता दसरा पण आहे सॅटरडेला, सो म्हटलं चला आज जरा ही सगळी कामं करून घेऊया.
बाबा आई सॅटल केलाय
बारा तारखेला आहे दसरा.
हे सॉल्व केलंस का? नाही आहे ना अजून? सॉल्व नाही ना करतायत तुला? हे पण छोटं आहे हे, मोठ तुटलं.
मोठं तुटलं.
याची ट्रिक असते एक सॉल्व करायची, ती तुला शिकवायला पाहिजे.
हा,
कारण सोफा वाकडा आहे ना. आता बघा,
राहू नाकात जाईल तू, तिथे नको बसू ऍक्च्युली. नाकात जाईल ना धूळ.
उठशील का पाच मिनिटं?
हा थोडंसं तिथे आतमध्ये बस.
जा आतमध्ये बस. झालं माझं एवढंच, जरा पुसून घे.
बाबा, मी बेडरूम मध्ये बसू का?
हा तिथे बस, बेडरूम मध्ये बस.
पुष्कर तो कुंचा देशील मला जरा?
हा हे घे.
केर काढून घेते म्हणजे हॉल सगळा कंप्लीट होऊन जाईल ना. तर आत्ता ठरवलेली जी जी कामं होती ती माझी सगळी आवरून झालेली आहेत. जरा टू बी स्पेसिफिक सांगते की ठरवलेली कामं. ॲक्च्युली एक मला कमेंट आली होती कालच्या ब्लॉगवरती की अंकिता तू सगळी कामं आवरलीस म्हणाली आणि तुझ्या सिंकमध्ये भांडी तशीच आहेत. असं त्या अर्थाने बोलले नव्हते. लंच झालं, जेवण झालं आमचं, मग ती भांडी घासायला टाकली आणि काल जसं म्हटलं की दोन तीन छोटी छोटी कामं करायची होती ती सगळी माझी आवरून झाली आहेत अशा अनुषंगाने म्हटलेलं. आणि भांडी कशी आहेत ना, दुपारची मी अशीच सिंकमध्ये ठेवते आणि थोडासा आराम करून झाल्यानंतर घासते. आपण त्या ताईंना असं वाटलं की माझी मी भांडी तशीच ठेवली आणि मी असं म्हणाले की सर्व कामं आवरून झालेली आहेत, पण असं काही नाहीये. जी ठरवते ती कामं, जसं आपण म्हणतो नॉर्मल बोली भाषेत की आज जरा बाबा हुश सगळं आवरून झालेलं आहे असं म्हटलेलं आहे. आणि आता लंचच्या तयारीला लागते.
हो, कारण सगळं आवरलंय म्हणशील आणि म्हणतील की भांडी लावली नाहीत अजून जागेवर, ती अशीच ठेवली आहे.
<laughs> ती भांडी आत्ताच घासून झाली आहेत, सो वाळलं की मग मी सगळी लावून ठेवेल.
भाज्यांमध्ये आपलं साहित्य हे आहे, कॅप्सिकम, टोमॅटो आणि कांदा.
झालं, पटकन झालं तुझं साहित्य दाखवून.
अरे एवढेच व्हेजिटेबल्स ना.
अच्छा,
पण ह्या व्हेजिटेबल्सने करायचं काय आहे? काय म्हणायचं?
आता आपण ब्रेड ठेवणार आहोत ना
पण आई करते काय आता ते तर सांग.
हा
Bread pizza. So so
Bread pizza. अच्छा
bread pizza.
इकडे आता ब्रेड ठेवला,
हा
हा
मग त्याच्यावर हे सगळे व्हेजिटेबल्स असं चिरून असं कर असे
<laughs>
चिरून आणि मग काय ते काय करायचं?
टाकायचे आणि मग चीज आहे,
हा
हा ते किसायचं की रेडी.
मग रेडी.
रेडी.
व्हेजिटेबल्स कट केले की मग पटापट ठेवता येतात ना ब्रेडवर. नको तू चिरू नको, मी सगळी व्हेजिटेबल्स कट करून घेते.
आणि मग आपण ब्रेड ठेवला, मग त्याच्यावर असं करायचं.
हा चालेल, ते तू कर, भाज्या मी पटापट चिरून घेते.
हा आई सांगू,
ओ टोमॅटो चिरून होऊ दे मग सांग.
तर आज मस्त संडे आहे, अंकिताची एकीकडे कामं सुरू आहेत. आज जरा स्पेशल लंच, वेगळं लंच करते ती, ब्रेड पिझ्झा. मी राहू बरोबर जरासं खेळतोय.
आणि मी कांदा सोडतोय.
अच्छा,
आई हं?
हा चॉपर पण चांगला आहे राहू.
अरे
तिथे आहे ना त्या घरी आपला रेक्टँगल शेप आहे, इथे सर्कल शेप आहे.
कुठे?
देवा,
हा हे पडलं ना.
तुझ्या इकडे चिकटलेलं.
आज त्याने एक काम करून दिलंय मला, कांद्याची सालं काढून दिली आहेत.
काय राहू नये ना, क्या बात आहे.
हो, आज तो खूप एक्साइटेड आहे.
दे टाळी. इकडे अंकिताचं तिथे चॉपिंग सुरू आहे आणि इथे आपले कॉर्न सुद्धा आता बॉईल झालेले आहेत.
आई झाला का पॅन गरम?
हे बघ मी आता ठेवते करायला.
ओके चलो.
हा करतोय,
हा आज म्हटलं ना,
ओके
पण तू तिकडे कुकटॉपच्या लांब आहे, तू इथे बनव,
हे बघ इथे करायचंय आपल्याला.
इकडे चल दे, मी लावतो
इथे बनव टॉपिंग.
हा पसरव. आता याच्यावर थोडासा सॉस, बस
आता काय टाकणार आहे?
Chilli flakes.
Open करू दे.
ते तर इकडे ब्रेड आणि सॉस टाकलेला आहे.
अजून पण काहीतरी टाकलंयस तुला.
हा सॉस.
काय टाकलंयस? आणि
आणि
आता चिली फ्लेक्स टाकणार.
अरे पण अजून पण टाकलंस ना काहीतरी.
व्हेजिटेबल्स,
अरे विसरला.
ब्रेडला पहिले काय लावलं?
ब्रेडच्या आधी काय लावलंस?
ब्रेड,
आणि मग
बटर.
हा
मग ते विसरला.
राहू, हे तिखट असतं, तू नको घेऊ, थांब.
राहू त्याला हात नको लावू, आई देईल टाकून तुला.
ते लाल मिरची असते, थांब.
लाल मिरची असते त्यात,
तू नको, तू व्हेजिटेबल्स टाक, मी चिली flakes टाकून देते तुला.
Okay
मीठ पण मी देते, थांब टाकून.
नाही आता मी करतो.
जास्त पडलं तर खारट होणार मग.
खारट होईल ना ते.
आता मी आधी टमाटो टाकणार.
सगळीकडे स्प्रेड करा. हम्म, टाक अजून थोडा.
मस्त.
आता हे कॅप्सिकम,
घे थोडंसं, घे अजून.
आता आणि थोडंसं ऑनियन.
हे बघ, हे कॉर्न्स घे.
हा दे दे कॉर्न्स दे. ओके
थांबा,
व्हेरी गुड. थांब थोडं, अगदी दोन तीन.
थोडेसे टाकू.
हां टाक.
तर आता मस्त इकडे रेडी आहे पिझ्झा.
काय
असंच खायचं आहे कच्चं मग.
असं नाही, आता इकडे आधी हे हे टाकाय.
पण आता ह्याचं करायचं काय
थांब, मी
आता याचा असं वाटतं ट्रायंगल बनवायचा.
आधी आता आई पॅनवर ठेवणार.
डायरेक्ट? तर असा तुम्ही without oven experimental homemade pizza try करू शकता, ब्रेड पासून बनवलेला, आपल्या नॉर्मल ब्रेड पासून.
<laughs>
असं फक्त.
तवा छान गरम झालाय, थोडंसं बटर. पिझ्झा आता इथे एक आपला तयार होतोय. आणि आता जसं पुष्कर म्हणाला की ओव्हन नसेल तर या पद्धतीने एकदम झटपट पिझ्झा आपण करू शकतो. चीज मेल्ट व्हायला मी आता ह्याच्यावरती झाकण ठेवलंय, एक दोन मिनिटांनी काढायचं, छान चीज मेल्ट होतं.
हा आता मेल्ट झालं बऱ्यापैकी.
तर इथे आपला पहिला ब्रेड पिझ्झा तयार झालेला आहे. मस्त कट करून घेऊया.
अशा प्रकारे पहिला पिझ्झा आपला तयार झालेला आहे. राहूला देते आता तो आणि बाकीचे सुद्धा पटापट बनवायला घेते. आज असं जरा वेगळं सिंपल साधं पटकन होईल असं लंच केलेलं आहे. सो आता आम्ही सुद्धा जेवून घेतो. आज हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.